ये रहे आपके ऑप्शन।
ए तेज, बी कैवारी, सी जागृती, डी यापैकी नाही मुखपत्र. उत्तर आहे बी कैवारी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव कोणते?
ये रहे आपके ऑप्शन।
A Dhumalwadi, B Dhulewadi, C Harisal, D Kapadgaon. उत्तर आहे ए धुमाळवाडी. पुढचा प्रश्न, छत्रपती संभाजी महाराजांची समाधी कोठे आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए वढू बुद्रुक, बी वाडेबोलाई, सी दौलताबाद, डी राशीन. उत्तर आहे ए वढू बुद्रुक. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले पुस्तकांचे गाव कोणते?
ये रहे आपके ऑप्शन।
A Sawantwadi, B Manghar, C Shelu, D Bhilar. उत्तर आहे डी भिलार. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले फुलपाखरांचे गाव कोणते?
ये रहे आपके ऑप्शन।
A Parpoli, B Bharda, C Dhumalwadi, D Bhadarwadi. उत्तर आहे ए पारपोली. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. लोक मला खाण्यासाठी विकत घेतात, पण ते मला कधीही खात नाहीत. ओळखा पाहू मी कोण आहे? उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. चॅनल आवड आवडले तर सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा.